स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने उल्हासनगरमध्ये सगळीकडे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. अनेक राजकीय पक्ष, अनेक संघटना यांनी कार्यक्रम आयोजित केलेच होते. परंतु नेहमीप्रमाणे SS ग्रुपच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे एक ती मोठी महारॅली काढण्यात आली होती, बाईक रॅली काढण्यात आली होती, ज्यामध्ये उल्हासनगर शहरातील हजारो तरुण या बाईक रॅलीमध्ये सामील होते. या बाईक रॅलीमध्ये सामील असलेले तरुण जे होते ते अनेक धर्म पंथ समाजाचे होते. एकीकरण या या बाईक रॅलीमध्ये नागरिकांना पाहण्यात आले. सदर या बाईक रॅली निघाल्यानंतर सर्वात महत्त्वाची बाब ही होती की त्या तरुणांनी जे उल्हासनगर शहरामध्ये जितकेही थोर महापुरुषांची प्रतिमा होते त्या प्रतिमांना पुष्पहार करून अभिवादन केले. सदर या बाईक रॅलीचे आयोजन SS ग्रुपच्या संचालिका सुचित्रा सुधीर सिंग यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी केले जात होते. महत्त्वाची बाब ही की या बाईक रॅलीमध्ये हजारो तरुण एकत्रित येतात आणि उल्हासनगर शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारे ते एक मेसेज देतात. एक एकत्रितपणा, पुन्हा एकीपणा असे वेगवेगळे निरोप देऊन ते उल्हासनगर शहरामध्ये आपलं स्थान स्थापन करत आहेत. या रॅलीचं महत्त्व हे होते की या रॅलीमध्ये तिरंगा सोबत घेऊन त्यांनी घर घर तिरंगा, हर घर तिरंगा हा जो एक मेसेज होता त्यांनी उल्हासनगरमध्ये सर्व जनतेला दिला. या बाईक रॅलीमध्ये सामील होण्यासाठी उल्हासनगर शहराचे माजी आमदार पप्पू कालानी, TOKचे अध्यक्ष ओमी कालानी, सोबतच माजी महापौर पंचम ओमी कालानी आणि अनेक माजी नगरसेवक हे उपस्थित होते. सदरवेळी अनेकांनी अनेक भाषणं देखील केली आणि कदाचित येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशाच प्रकारे यश जिंकण्यासाठी देखील ते या तरुणांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की कसंही करून उल्हासनगर शहरामध्ये आता बदल होणं अत्यंत गरजेचं आहे. या रॅलीमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका होती ती सुचित्रा सुधीर सिंग यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की कशा प्रकारे त्या युवकांना एकत्रित करतात आणि समाजामध्ये एकी निर्माण व्हावी यासाठी ते सातत्याने कार्यरत असतात.
सबसे पहले मैं सभी शहरवासियों को SS group foundation की तरफ से स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं देना चाहती हूँ। और जैसे कि हर साल की तरह हमने इस साल भी बाइक रैली का आयोजन किया था और हमारी इस बाइक रैली आयोजन करने का मकसद यही होता है कि ये बाइक रैली जो है शांतिपूर्वक निकले और एकता के साथ निकले। जैसे कि आज इस रैली में आपने देखा होगा कि यहाँ पे विभिन्न जाति के, धर्म के, संप्रदाय के लोग थे, लेकिन इसमें ऐसा एकदम एकता के साथ निकली है। तो इस रैली के माध्यम से हम पूरे देशवासियों को, पूरे भारत देश को यही संदेश देना चाहते हैं कि इसी तरह हमारे भारत देश में एकता बनी रहे। और इसी के साथ साथ में जिनकी वजह से आज हम स्वतंत्र हैं, हमारे स्वतंत्रता सेनानियों को मैं शत शत नमन करना चाहती हूँ, जिनकी वजह से आज हम स्वतंत्र हैं। आज हम स्वतंत्र रूप से यहाँ खड़े होकर बोल सकते हैं, अपना मत प्रकट कर सकते हैं, हम गलत के खिलाफ आवाज उठा सकते हैं। जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।
फाउंडेशन की तरफ से सबको स्वतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। जैसे कि हम दिन प्रतिदिन एसएस फाउंडेशन उन्नति की तरफ तरक्की कर रहा है। सुधीर सिंह जी का इसमें बहुत ही योगदान है। नौजवानों को, युवा पीढ़ी को जोड़ने का कार्य कर रहे हैं। आप जैसे कि देखेंगे, पिछले साल, इस साल दिन पे दिन हमारे साथ युवा जुड़ते जा रहे हैं।
प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एसएस ग्रुप फाउंडेशनच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं एक महारॅलीचं आयोजन केलं होतं. या महारॅलीच्या अध्यक्ष आदरणीय आमच्या ताई सुचित्रा सुधीर सिंग प्रत्येक वर्षीसारखं एक आपल्या लोकशाहीला वंदन करून, आपल्या झेंड्याला नमन करून या रॅलीची सुरुवात केली. या रॅलीला असंख्य असे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यासोबत
हर साल की तरह इस साल भी सुधीर भाई सिंह ने जो कार्यक्रम आयोजित किया, बहुत ही भव्य रैली. पिछले बार कुछ 300-400 बाइक थी, ये बार 500 बाइक का आंकड़ा पार किया हम लोगों ने. बहुत ही भव्य, बहुत ही जबरदस्त बाइक रैली हुआ है. इसी के साथ मैं अपने दो शब्द समाप्त करता हूँ और भारत माता की जय. सुधीर भाई ऐसे ही आगे बढ़े, हमारी सुचित्रा भाभी ऐसे ही आगे बढ़े, यही भगवान से प्रार्थना करता हूँ, ईश्वर के चरणों में प्रार्थना करता हूँ. भारत माता की जय, जय जय वाल्मीकि.